नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण बनवतोय उपमाची रेसिपी. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे बघा, आता मी upma बनवण्यासाठी सुरुवातीला कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये जिरा घातला आहे, त्यानंतर थोडीशी कढीपत्त्याची पानं तोडून टाकलेली आहेत हाताने आणि त्यानंतर आपण यामध्ये कांदा घातलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये हिरवी मिरची घालणार आहोत. अगर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही राईसुद्धा यामध्ये वापरू शकता. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित परतून घेऊयात. upma एकदम झटपट बनतो. रोज रोज अगर तेच तेच नाश्ता करून कंटाळा आला असेल तर प्लीज उपमाची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आता यामध्ये मी पाणी घातलेलं आहे 1 ते 1.5 ग्लास आणि याला उकळी येऊन द्यायची आहे. हे बघा, याला व्यवस्थित उकळी आलेली आहे पाण्याला. आता यामध्ये आपण rava घालणार आहे. तर rava यामध्ये मी घालते 1 वाटी. सुरुवातीला पहिला आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि मग यामध्ये rava घालूयात. rava मी यामध्ये 1 वाटी वापरलेला आहे. थोडा थोडा करून घालून व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे upma एकदम 10 मिनिटात तयार होतो आणि आरोग्यासाठी हेल्दीसुद्धा असतो. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. हे बघा, आता व्यवस्थित आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला याच्यातलं पूर्ण पाणी कमी करायचं आहे. हे बघा, जसं जसा शिजत आलाय upma तसं तसं यामधलं पाणी कमी होत आलंय आणि पाणी पूर्णपणे कमी झालेलं आहे. या स्टेजवर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि असंच 1-2 मिनिटं आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्या गुठळ्या नाही होतील. अशा प्रकारे आपला upma एकदम तयार झालेला आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.